त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकत.
चेहरा नहीं देखा हमने.
Please, please, please. He is not in the position to tell anything, please.
तो जिस तरह से
चेहरा देखा नहीं था हमने उसका. गोली मत चलाओ, हम लोग कुछ नहीं कर रहे हैं. तो बोले कि डायरेक्ट पहले गोली मारी उनको, इधर पेट में गोली मारी. तो बाद में बोले कि आप लोग आतंक मचा रहे हो, ऐसा बोल रहे थे. फिर से उन्होंने पूछा कि हिंदू कौन है, खाली हिंदू पूछा. फिर बाद में उन्होंने तो मेरे जीजा जी ने हाथ ऊपर किया, उन्होंने हाथ ऊपर किया तो उनको तो डायरेक्ट सिर में ही गोली मारी. उनका नीचे से पूरा खून और नीचे का भाग थोड़ा हिल गया था, पूरा खून बह रहा था. फिर बाद में थोड़ा सा ऊपर फायरिंग करके वो साइड मतलब आगे से चले गए. फिर हम लोग उधर ही थे, हम लोग हमारे हस्बैंड को उठाने की कोशिश कर रहे थे लेकिन हो नहीं रहा था. तो उधर के लोग बोले कि आप जो बचे हैं अपनी जान बचा के जाओ, जो जिनको गोली लगी है उनको आर्मी लोग नीचे लेके आएंगे, उनकी ट्रीटमेंट होगी, ऐसा बोले थे. हम लोग उनको ऊपर ही छोड़ के चले.
इस दुख की घड़ी में जी मीडिया आपके साथ है. एक आखिरी सवाल कि आपने उनका चेहरा देखा, आतंकवादियों का चेहरा देखा?
चेहरा नहीं देखा हमने.
Please, please, please. He is not in the position to tell anything, please.
तो जिस तरह से
चेहरा देखा नहीं था हमने उसका.
Please, please.
मग आम्ही निघतच होतो तर तेव्हा शूटिंग अचानक चालू झालेली. सगळेच क्लूलेस होते की काय चालू होतं वगैरे. मग नंतर मी बघितलं की मी दोन जणांना बघितलं, हातात बंदूक होती आणि शूटिंग करत होते वगैरे. मग नंतर विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे म्हणून. मग संजय काकांना पहिले असं त्यांनी हात वरती केला तर त्यांना पहिले गोळी मारली. नंतर हेमंत काकांना मारली. ते विचारायला गेलेले की काय झालंय नक्की, तर क्या हुआ है, कुछ हुआ है क्या, हम कुछ नहीं कर रहे, असं हे बोलतात. त्यांनाही गोळी मारली. मग माझे बाबाही तिथे गेले. माझे बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथे त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकले आणि तिथे आणि होती मी तिथे घाबरून. जवळपास 15-20 मिनटं आम्ही तसेच भीतीत होतो घाबरत. मग नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे पळालो.
बाबाला उठवायचे प्रयत्न केले, पण बाबा उठत नव्हता, म्हणजे बाबाला होत नव्हतं उठायला. मग तिथे बोलले की उनको छोड़ो, जिसको गोली लगी उनको छोड़ो, वहाँ आर्मी आएगी उनको लेने, पहले आप उधर से भाग जाओ, अपनी जान बचा लो करके. तो हम 6 जन उधर से भाग रहे थे.
ठीक आहे, ठीक आहे.
पुढे तुमचं भविष्य आहे यापुढे?
आम्हाला जस्टिस तर पाहिजे, कारण हे खूप अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही नुसतं असं फिरायलाच गेलेलो, पहिलाच दिवस होता आमचा फिरण्याचा. हे बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केलं आम्ही असं काही होईल. आम्हाला वाटलेलं की काश्मीर सेफ आहे. याच्या आधीही माझे आई बाबा जाऊन आले जम्मू काश्मीरला, मी लहान असताना जाऊन आले आणि हे मी सेकंड टाइम जात होती जम्मू काश्मीरला. तर बिलकुलच आयडिया नव्हती की असं काही होईल. गव्हर्नमेंट आम्हाला जस्टिस देईल एवढीच अपेक्षा.
आणि अचानक गोळीबार झाला. गोळीबार झाल्यानंतर काही इतका सिरियस असेल असं कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलेलं नव्हतं. पण गोळीबार झाल्यानंतर दोन जण अचानक समोर आले, हातात रायफल आणि साधारण एक आर्मीचा जसा वेश असतो तसे युनिफॉर्म सगळ्यांच्या अंगावर होते आणि डोक्यावर गोप्रो होता. कदाचित तो कॅमेरा असेल, कदाचित काय असेल माहीत नाही, पण त्यांच्या हातात रायफल होतं. रायफल कदाचित AK-47 वगैरे, खूप टफ होतं ते. आणि ते सगळं पाहिल्यानंतर सगळेच नागरिक घाबरले होते, सगळे झुकले होते. घोडेस्वारांना दूर नेण्याचा प्रयत्न होता, दूर भगाने की कोशिश थी. अँड त्याच्यानंतर मग एकाने, हेमंत जोशी जे होते, त्यांनी सांगितलं की हे तुम्ही काय करताय, आम्ही तर काहीच केलेलं नाही आहे, प्लीज आम्हाला सोडून द्या, आम्ही काहीच नाही केलंय. तर डायरेक्ट हे ऐकल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या डोक्यात शूट केलं आणि ते लगेचच कोसळले. त्याच्यानंतर त्यांनी सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न केला हिंदू आणि मुस्लिमांना, की हिंदू एका साईडला व्हा, मुसलमान एका साईडला व्हा. कोणीच टुरिस्टने त्याला प्रतिसाद दिला नाही. आणि त्याच्यानंतर अतुलने म्हटलं की म्हणजे माझी जी बहीण आहे तिच्या मिस्टरांनी म्हटलं की प्लीज आम्हाला सोडून द्या, आम्ही काहीच नाही करणार, आम्ही इथून निघून जाऊ, आम्हाला प्लीज सोडून द्या, आमच्यावर गोळीबार करू नका. तर त्याच्या डायरेक्ट हे शब्द ऐकल्यानंतर डायरेक्टच त्याच्या पोटामध्ये गोळीबार केला आणि तो पण धारातीर्थी पडला. त्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिमांना परत विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे. माझे जिजाजी होते, त्यांनी हात वर केला. अचानक हात वर केल्या केल्या त्यांच्या डोक्यात गोळीबार केला. आणि हे सगळे डोळ्यात देखत या सगळ्या लेडीजच्या समोर घडल्यानंतर त्यांची त्या क्षणी काहीच मनस्थिती नव्हती की काय करावं. सगळे जे घोडेस्वारीसाठी आलेले असतात तिथे, जे पर्यटकांना साथ देण्यासाठी आलेले असतात ते घोडेस्वार, जे त्यांना रोजगार वगैरे मिळत असतो, ते सगळे तिथे होते. आणि तिथे त्यांना सांगत होते की तुम्ही आता पळा, तुमच्या जीवाला वाचवा, हे सगळे आर्मी जे आहेत खालचे ते त्यांना वाचवतील. आणि ह्या शब्दानंतर
आले होते, नेमकं काय म्हणत होते, काय?
त्यांनी काही घोषणा दिल्या तुम्ही?
घोषणा वगैरे कोणीच काही दिलेल्या नाही आहेत, घोषणा वगैरे काहीच झालेली नाही आहे. फक्त हिंदू मुस्लिमांना सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न त्या दोन दहशतवाद्यांनी केला होता. 2 ते 4 दहशतवादी जर 2000 पर्यटकांना काबूत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर भारताची सुरक्षा व्यवस्था आज कुठवर आहे?